चला आपण जाऊया त्या दादांकडे. बघा तिथंच बसलेले ते, अं, जेवणला बसलेत ते, बघूयात आपण. हे बघा हे चालू होते आपले, यांच्या बसमध्ये आलो. सकाळीच आपल्याला त्यांनी बस निघण्याआधीच आपल्याला कॉल वगैरे करून दिला होता. बस निघाली आता. मी पुढच्या सीटावरती बसतो, कारण मागे एक ताई आल्या होत्या, लहान बाळ घेऊन आल्या होत्या, त्यांना मी तिथे बसवलंय. हे कंडक्टरचं सीट आहे, आता कंडक्टर पण येतील. थोडा वेळ आपण उभं राहूयात, कारण ताई नाशिकपर्यंत आहे. जय शिवराय. सर्वांचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. आज आपण जाणार आहोत आपल्या गावी. सो ऑटो बुक केलेली आहे, ऑटो दोन मिनिटात येईलच. आपण इथनं ऑटोने बस स्टॉपला जाणार आहोत आणि बस स्टॉपवरून आपण पुढे जाणार आहोत आपल्या गावी. सो दोन मिनिटात ऑटो येईलच, ऑटो आले की आपण निघूयात. चला, I think auto येताना दिसते आपल्याला. ऑटो वगैरे आले की आपण इथनं निघूयात. बस स्टॉपला गेल्यानंतर पुढे आपण जाऊयात. इथनं बस स्टॉपला जा डायरेक्ट जाणार नाहीत आपण, नाशिक फाट्यावरती जाणार आहोत. सकाळी उठल्यानंतर काय झालं, थोडंसं असं वाटलं की तब्येत बरोबर नाही आहे, थोडासा विकनेसपणा जाणवतोय. पण असू द्या, गावाकडे जाण्याची ओढ इतकी आहे की विकनेसपणा वगैरे ह्या गोष्टी आठवत नाहीत. चला, ऑटो पण आली आपली, बघू शकता. सो आपण आता निघणार थोड्या वेळातच. आपण निघालोय आता. दहा मिनिटाचा रोड येत फक्त, दहा मिनिटात आपण बस स्टॉपला पोहोचून जाऊयात. बघू शकता तुम्ही एकदा. नाशिक फाट्यावरती पोहोचलोय आपण. आज किती गर्दी आहे या ठिकाणी. दिवाळीला जाण्यासाठी अनेक लोक आलेले आहेत. चला जाऊयात आपण पण पुढे, कारण बस नऊ पंधरा लागणार आहे. अजून वीस ते पंचवीस मिनिट बाकी आहेत आपले. ठीक आहे, जाऊयात पुढे आपण. चला आपण नाशिक फाट्यावरती पोहोचलोय. बघू शकता या ठिकाणी किती प्रमाणामध्ये गर्दी दिसेल तुम्हाला या ठिकाणी. इकडे दाखवतो मी तुम्हाला. सकाळ सकाळी म्हणजे कालच तिकीट वगैरे आपण बुक केलेलं होतं, पण कालचं तिकीट आपल्याला भेटलं नाही. सो त्याच्यामुळे आपण आज मॉर्निंगचंच तिकीट वगैरे बुक केलं. बघूया तिथं भरपूर गर्दी आहे आज, कारण दिवाळी असल्यामुळे सगळेच लोक या ठिकाणी आलेले आहेत. तिकडे पण बघू शकता तुम्ही या साईडला. आपली बस तर थोडीशी लेट आहे, तरी आपण पंधरा ते वीस मिनिट आधीच आलेलो आहे. कारण कसं असतं, बस कधी कधी लवकरही येते, सो त्याच्यामुळे आपण पंधरा ते वीस मिनिट आधीच यायचं. या साईडला बघू शकता तुम्ही कशी गर्दी आहे, पूर्ण लोक या ठिकाणी आता जाणार आहेत. सो बघूयात आपण, बघा कशी गर्दी आहे या ठिकाणी. सगळे दिवाळीला जाण्यासाठी इथं आलेले आहेत. मागे बघू शकता तुम्ही या साईडला. आपली पण बस येईल तोपर्यंत आपण थोडा वेळ तर आता इथे थांबणारच आहोत. कारण कसं असतं, गावाकडची ओढ ही प्रत्येकाला असते. शहरामध्ये किती गोष्टी चांगल्या असल्या तरी शेवटी सण वगैरे ज्या वेळेस असतात त्यावेळेस आपण आपल्या गावामध्येच हे साजरे करतो. कारण त्या ठिकाणी ज्यावेळेस आपण गावाला जातो ना, अनेक आपले फ्रेंड वगैरे सगळं फ्रेंड सर्कल वगैरे किंवा फॅमिली मेंबर वगैरे सगळं गावाला असल्यामुळे आपण गावाकडेच जाण्याचा प्रयत्न करतो.
अं, बसमध्ये बसलोय. नऊ पंधराची बस होती पण बऱ्याच लेट झाली, कमीत कमी चाळीस ते पंचेचाळीस मिनिट लेट झाले, दहा वाजून गेले. अं, बघू शकता तुम्ही आता या ठिकाणी थोड्यात अं, निघूयातच आपण. पूर्णच अं, बस वगैरे फुल झाली, बघू शकता मध्ये तुम्ही. अं, काही बसायलाही जागा नाही या ठिकाणी, अं, पूर्णच बस फुल आहे. निघूयात आता थोड्या वेळात निघेलच बस वगैरे, आणि जाऊयात आपण. गेलो की पुन्हा आपण अजून मध्ये स्टार्ट वगैरे करणार आहोत आपण. बरेच लोक वगैरे सगळे आपले अं, खानदेशकडचेच लोक दिसत आहेत, कारण बसच शहादा बस आहे. सो त्यामुळे या बसमध्ये बऱ्यापैकी सगळेच अं, खानदेशचे लोक असतील. हम्म, चला निघाली बस आता. बघू शकता तुम्ही इकडं. तरी बराच वेळ लागतो आपल्याला पुण्याहून अं, धुळ्याला पोहोचायला, कमीत कमी सहा ते सात तास लागून जातात, कारण अं, तीनशे ते साडेतीनशे किलोमीटर या ठिकाणी असल्यामुळे सहा साडेसहा तास इझी लागतात, कारण बस वगैरे मध्ये पण अं, थांबत असते, बऱ्याच ठिकाणी थांबतात बस वगैरे. ठीक आहे, चला आपण तिकीट वगैरे दाखवूया त्यांना. ऑनलाईन तिकीट काढलेलं आहे. बस निघाली आता. मी पुढच्या सीटावरती बसतो, कारण मागे अं, एक ताई आल्या होत्या, लहान बाळ घेऊन आल्या होत्या, त्यांना मी तिथे बसवलंय. हे कंडक्टरचं सीट आहे, आता कंडक्टर पण येतील. थोडा वेळ आपण उभं राहूयात, कारण ताई नाशिकपर्यंत आहे. अं, ताई नाशिकला उतरल्या तर मग आपण अं, आपल्या आपल्या सीटावर बसणार आहोत. तिथं बघू शकता तुम्ही फुल गर्दी आहे या ठिकाणी, म्हणजे आता तर पूर्ण फुलच झाली बस, एकही सीट तुम्हाला खाली दिसणार नाही. चला ठीक आहे, निघूयात आपण आता. निघाली बस आपल्या आता. या गर्दीवर तुम्हाला दिसत असेल की किती लोक आहेत. अं, खेडेगावामध्ये जाण्यासाठी किती सण वगैरे जर असले आपले, बघू शकता तुम्ही. शेवटी खेडेगावात ज्या गोष्टी असतात त्या आपण शहरामध्ये किती आपल्याला पगार वगैरे असेल तरी शेवटी खेडेगावाशिवाय आपल्याला त्या गोष्टी होत नाही. रिझर्वेशन तर केलंय आपण, पण सध्या ह्या ताई आल्या होत्या, त्यांच्या जवळ लहान बाळ असल्यामुळे तर थोडा वेळ आपण उभं राहणार. ते I think Nashik किंवा त्याच्या मागे कुठेतरी ते उतरतील. ते उतरले की मग आपण बसणार आहोत. जेवण करण्यासाठी गाडी थांबली मध्ये, थोडा वेळ आता जेवण वगैरे करूयात आपण. सो दिवाळीची भरपूर गर्दी आहे, बघू शकता तुम्ही या ठिकाणी. आपण पण आता थोड्या वेळात जेवण वगैरे करूयात आणि मग जाऊया. बघूयात आता काय आहे काय नाही खाण्यासाठी वगैरे. या साईडला बघा, इकडे सगळे लोक वगैरे बसलेले असतात आणि जे ड्रायव्हर वगैरे लोक आहेत ते पण या साईडला बघा, तुम्ही बघू शकता इकडे बसलेले आहेत सगळेचे सगळे. हे बघा इकडे सगळे ड्रायव्हर लोक वगैरे बसलेले आहेत आपले.
म, आणि आज आपण ज्या बसमध्ये आलो ना, ते कंडक्टर इतके छान होते की अं, त्यांनी सकाळीच अं, बस निघण्यापूर्वीच आपल्याला एक कॉल वगैरे करून दिला होता. चला आपण जाऊया त्या दादांकडे. बघा तिथंच बसलेले ते, अं, जेवणला बसलेत ते. बघूयात आपण. हे बघा, हे चालू होते आपले. यांच्या बसमध्ये आलो. सकाळीच आपल्याला त्यांनी बस निघण्याआधीच आपल्याला कॉल वगैरे करून दिला होता. अं, बघूयात, जेवणला बसले ते आता. आपण पण अं, जेवण वगैरे करूयात आता. जेवण वगैरे झालं की मग अं, निघूयात इथनं. बघूयात आता काय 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 घ्यायचं काय नाही, त्याच्यानुसार घेऊयात आपण. चला घेऊयात काहीतरी आपण जेवणसाठी, जेवण वगैरे करूयात. अं, बघूयात, डाळ खिचडी घेतलेली आपण, पाण्याची बॉटल पण घेऊन घेतली आहे. येथील आता किती गर्दी आहे बघू शकता तुम्ही. जेवणला बसायला पण जागा भेटते की नाही आपल्याला, बघूयात आपण. डाळ खिचडी आली की आपण अं, बसूया जेवणला. अं, जेवण वगैरे झालंय आपलं, जाऊयात आपण आता. अं, डाळ खिचडीच खाल्ली आज, कारण अं, बाहेर कसं हॉटेल वगैरेवरचं जेवण जे असतं ते जास्त म्हणजे तिखट वगैरे पण असतं, कधी कधी टेस्ट वगैरे नसते. सो त्यामुळे डाळ खिचडी ही बेस्ट असते. बाहेर जर वगैरे जर आलात तुम्ही तर अं, डाळ खिचडी खिचडीच अं, खाण्याचा प्रयत्न करा, कारण अं, डाळ खिचडी हे एक अं, खूप हलकं अं, जेवण असतं आणि पचण्यासाठी खूप छान असतं. अजून बस वगैरे अजून लागलेली आपली, अजून गेलेली नाही बस वगैरे. जाऊयात, अजून आहे बस वगैरे. सो त्यामुळे म्हटलं लवकर थोडंसं जेवण वगैरे करूयात. त्यानंतर आपण थोडंसं अजून चिप्स वगैरे घेऊ शकतो इथनं, कारण अं, गाडीमध्ये परत अजून जर भूक लागली, कारण सायंकाळ संध्याकाळी अं, सात ते आठ वाजून जातील आपल्याला अं, घरी पोचण्यासाठी. हे आपले ड्रायव्हर आहेत बसचे. अं, बघू शकता तुम्ही, भरपूर गर्दी आहे हॉटेलमध्ये, म्हणजे सगळेच्या सगळेच. अं, नमस्कार दादा. अं, हे आपले ड्रायव्हर होते, अं, बसचे ड्रायव्हर वगैरे आहेत ते. अं, हे बघा, हे आपली बस वगैरे, अं, हे बसचे ड्रायव्हर वगैरे आहेत, हे कंडक्टर दादा आहेत. अं, आता थोडीशी वाट बघतायत ते, काही लोक अजून अं, जेवण वगैरे करत असल्यामुळे अं, काही लोक बसलेलेच आहेत अजून, जेवण वगैरे करतायत. सर्वांचं जेवण वगैरे झालं की मग अं, थोड्या वेळात अं, निघेलच बस. डायरेक्ट शहादा बस आहे, पुणे पुणे टू शहादा. बघूयात तरी अजून अं, किती वेळ लागतो. आता साधारण एक वाजलेत आता, तरी इव्हिनिंगला सहा साडेसहा सात वाजून जातील धुळ्याला पोहोचण्यापर्यंत, धुळ्यापर्यंत पोहोचण्यापर्यंत. अं, चला बस वगैरे मध्ये सर्वच बसलेत, निघूयात आपण पण. बघू शकता बस चालू झाली, सगळेच बसलेत. खूपच गर्दी आहे बसमध्ये तर.
बरेच जण उतरले तरी. चढूयात आपण.
दादा, नीट बसायचं, पेन तोंडात नाही घालायचं, तेव्हा फोटो काढायचे.
चला, बस निघाली आता. सर्वजण बसलेत, पण जे काही कंडक्टर होते ते प्रत्येकाला आवाज वगैरे देत होते खाली. सर्वांना आवाज वगैरे दिला त्यांनी. प्रत्येक सीट वगैरे चेक केलं, सर्वजण बसलेत का ते चेक वगैरे करूनच बस हलवली आहे त्यांनी. बघा, खूप असे चांगले लोक असतात ते. आता बस हलवण्यापूर्वी पूर्ण बसमध्ये सर्व सीट बसलेली आहेत की नाही ते चेक वगैरे केलं त्यांनी आणि त्यानंतरच बस वगैरे हलवली त्यांनी. फायनली पोचलोय, पण खूप वेळ लागला. सकाळी दहा वाजता बसलेलो होतो, साडेआठ वाजता पोचलो, म्हणजे कमीत कमी साडे दहा तास लागले. नेहमी पुण्याहून जेव्हा धुळ्याला येतो त्यावेळेस सात ते साडेसात तासामध्ये पोचतो, पण आता कमीत कमी साडे दहा तास लागलेत, कारण दिवाळी असल्यामुळे पुण्यामध्येच बस निघायला टोटल दोन तास लागले होते. सो बघू शकता तुम्ही, बस स्टँडवरती आलेलो आहे. हे आपलं धुळ्याचं बस स्टँड आहे. आता सध्या तुम्हाला व्यवस्थित दिसणार नाही, पूर्ण रात्र झालेली आहे. सो मावशींचा मुलगा येईल आता थोड्या वेळातच, जाऊयात आपण. त्याला कॉल केला आहे, पाच ते दहा मिनिटात येईल तो. निघूयात आपण. चला, सो फायनली मावशींच्या घरी पोहोचलो आपण. हे आपल्या मावशींचं घर आहे, बघू शकता. चला जाऊयात. आपले मावशींच्या घरी पोहोचलोय. हे माझे मावस आहेत, आम्ही त्यांना प्रेमानं दादाच म्हणतो. बघू शकता तुम्ही इथं, हे आपल्या मावशींचं घर आहे. या मावशी आहेत आपल्या, बघू शकता. त्या माझ्या मावशी आहेत, पाणी वगैरे आणतायत ते. चला, फ्रेश वगैरे झालोय आपण, जेवण वगैरे करूयात आणि नंतर झोपूयात, कारण आज दिवसभर ट्रॅव्हलिंग केली आहे, सो त्याच्यामुळे आज लवकर झोपणार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. भेटूयात आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. Thank you so much, bye bye.